मुलांच्या शैक्षणिक विकासासाठी आम्ही कटिबद्ध, केंद्रप्रमुख दिगंबर काळे. माय सावित्रीबाई फुले दाखल करू शाळेत मुले या उपक्रमांतर्गत केंद्रातील सर्व शाळेत इयत्ता पहिलीत सर्व दाखलपात्र मुलांना आज प्रवेश देऊन गौरवण्यात आलं. शासनाच्या निर्देशानुसार प्रवेश दिला जातो आहे. मुलांच्या आयुष्यात हा टप्पा अत्यंत महत्त्वाचा असतो. त्याच्या ज्ञानाच्या कक्षा रुंदावल्या तर प्रतिकूल परिस्थितीतही मूल घडतं. सर्व क्षमता विकसित व्हायला हव्यात. योग्य शिक्षण या वयात मिळाले तर जबाबदार नागरिक तयार होईल. म्हणून मुलांच्या शैक्षणिक विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे मत उपळाई केंद्राचे केंद्रप्रमुख दिगंबर काळे यांनी व्यक्त केलं. केंद्रातील कोणत्याही शाळेत पालकांनी आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करावा. आपल्या मुलांचा भविष्यकाळ त्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असे मत त्यांनी व्यक्त केलं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रोपळे खुर्द, बेडगे वस्ती, उपळाई बुद्रुक, उपळाई खुर्द, केदार वस्ती, इडकी रजपूत वस्ती, मसोबावाडी, बाबर वस्ती, चव्हाण वस्ती, गुंड वस्ती, बोगदरवाडी, वडाचीवाडी, कचरे वस्ती, मोहिते वस्ती या शाळेत मुले मोठ्या संख्येने दाखल होत आहेत. या उपक्रमाचे कौतुक राज्यभरातून होत आहेत. यासाठी सर्व शिक्षक परिश्रम घेत आहेत.